आजची ही निवडणूक खऱ्या अर्थाने बघितलं तर ही निवडणूक आहे अशी वाटत नाही. ज्या मतदाराने रावसाहेब अंतापूरकर, जितेश अंतापुरकर यांना दोन नाही तीन वेळा भरघोस मतांनी निवडून दिलेला आहे आणि हा गद्दार पंचवीस कोटी घेऊन जर बी जे पी जात असेल त्या माणसाची कीव करावं असं कोणाला वाटत, माझ्या मतदारसंघात तर वाटत नाही. ह्या गद्दाराला तिकीट देणं म्हणजे बी जे पीवाल्याला सुद्धा लाज वाटो अशी शर्मेची बाब आहे. तसेच मी दोन दिवसापासून तुम्हाला एक आठ दिवसाकडे मुलाखत दिलो होतो मी, त्या मुलाखतीत माझं मत होतं जितेश अंतापुरकर बी जे पीत चालला, तेव्हा माझी मुलाखत होती. मग मुलाखत दिल्यानंतर बी जे पीत गेला. परवा जे पंचवीस खोके घेतला हा गद्दार, पंचवीस खोके घेऊन जर मतदारसंघात जात असेल तर माझी देगलूर मतदारसंघातील जनतेला एक विनंती आहे, अरे या आमदाराकडे राहायला घर नव्हतं, किरायाच्या घरात होता, पाच कोटीचं घर कोणाच्या पैशावर बांधला? आणि देगलूर मतदारसंघात माझ्या मते एकशे आठ गावं आहेत, नव्वद ग्रामपंचायती आणि बिलोली मतदारसंघात नव्वद गावं, एकशे अठ्ठ्याण्णव गावामध्ये किती लोकांचे पैसे त्यांना देणं आहे ते त्यांना पहिलं जाहीर करावं. आणि यानंतर माझी एक अशोकराव चव्हाण साहेबाला एक विनंती आहे, आपण जर अशा माणसाला तिकीट दिलात, तुम्ही तुमच्या भरोशावर आम्ही सर्व त्यांना मतदान दिलं, निवडून आलो तीन वेळा, पण तुमच्याच भरोशावर हा माणूस डिपॉझिट जप्त होणार आहे माझं मत आहे. अशा माणसाला तिकीट सोडून जवळ बसायचा लायकीचा माणूस नाही. तसेच आणि एक बातमी ऐकत आहे मी, काँग्रेस पक्षाकडून सुद्धा मा-, माझ्या मते देगलूर तालुक्यातून तेहतीस उमेदवार होते देगलूर मतदारसंघातून.
आता वाढलेले इच्छुक उमेदवार वाढलेत.
नाही, तुमची, तुमची बातमी आल्या का मी म्हणलं नाही, माझ्या मते तेहतीस उमेदवार इच्छुक आहेत. तेहतीस काय देगलूर मतदारसंघातले मायकेला नाहीत का निवडून येण्यासारखे लायकी नाही त्यांना? तुम्ही मुखेडच्या दोघांना तिकीट देता आणि त्या वरुणकरचं नाव होतं, वरुणकर कुठला आहे तो? मुखेडचे दोन आमदार, माजी आमदार, त्यांची लायकी आहे का? आणि आता जर तुम्ही त्यांना उभा काँग्रेसवाल्यांनी केलं तर हा दोन्ही माणसं घाटे आणि साबणे देगलूरला लुटतील आणि परत त्यांनी पाच वर्षाच्या बाद देगलूरला तोंड दाखवणार नाही, ते माझं मत आहे. तर माझी एक विनंती आहे सर्वांना, दोन्ही पक्षाच्या नेत्यांनाही, बाबा आपण बी आमची एक विनंती आहे, आम्ही काँग्रेस पक्षाचेच आहोत, काँग्रेसच काम केलो, पण काँग्रेसचं काम करताना सुद्धा काँग्रेस पक्षावर अन्याय करतात. मी परवाही एकदा मुलाखतीत सांगलो होतो, हणमंतराव बेटमोगरेकर हा तर इतका लुच्चा आहे, महाराष्ट्रात कोणी पद दिलं नाही अशा महिलेला पद दिलं आहे. त्या महिलेला पद दिल्यामुळं काँग्रेसच्या उमेदवाराचं डिपॉझिट हजार टक्के जप्त होणार आहे. अजून तरी माझी अनेक विनंती आहे,
नेमकं महिला अध्यक्ष केल्यामुळे तुमची नाराजी आहे का?
महिला अध्यक्ष केल्यामुळं नाराजी नाही, पण महिला अध्यक्ष का केले, काय घेऊन हितगुज घेऊन केले ह्याच्यावर नाराजी आहे. माझी महिला अध्यक्षावर नाराजी बिलकुल नाही. आणि दुसरा एक विषय आहे आता, देगलूर मतदारसंघातील जनता दोघांनाही पाडून आम्ही तिसऱ्या आघाडीचा उमेदवार उभा करणार, शंभर टक्के खरं आहे. तिसऱ्या आघाडीचा उमेदवार दोघांचंही डिपॉझिट करणारा आहे. मी आज नाव सांगू शकत नाही, तेहतीस चौतीसपैकी कोणीतरी एक होईल. इच्छुक तर खूप आहेत. माझ्याकडे आता पत्रकारांना एक बातमी दिली, एकशे तीन उमेदवार म्हणून काँग्रेसकडून इच्छुक. काँग्रेसकडे एवढे असताना अशा भडव्यांना तुम्ही काय घेतात? काँग्रेसमध्ये काय कमी आहे का? काँग्रेसमध्ये आपल्या मतदारसंघात लायकीचे माणसं खूप आहेत. लायकीचे माणसं सोडून जर ह्या नालायकाला तिकीट देत नसाल बाहेरच्याला, ही देगलूर मतदारसंघातील जनता तुम्हाला माफ करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत तुमचा शंभर टक्के दोघांचंही डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही.